नमस्कार सर्वांना, Vision GK Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, काल आपल्याकडे बघा अंगणवाडी मुख्य सेविका बघा पेपर झाला होता. बघा, या पेपरला कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते या ठिकाणी आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, महाराष्ट्रामध्ये बघा सर्वात जास्त पाऊस खालीलपैकी कोणत्या भागामध्ये पडतो? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त पाऊस खालीलपैकी कोणत्या भागामध्ये पडतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. बघा, महाराष्ट्रामध्ये बघा सर्वात जास्त हा पाऊस कोकण या भागामध्ये पडत असतो. प्रश्न क्रमांक दुसरा, रॅडची हत्या खालीलपैकी कोणी केली? बघा, रॅडची हत्या खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, चाफेकर बंधू यांनी पहा रॅडची हत्याही केलेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, सदाचारी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा, सदाचारी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, सदाचारी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, दुराचारी सदाचारी या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, चून खडक हा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा खडक आहे? बघा, चून खडक हा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा खडक आहे? बघा, अग्निजन्य खडक, स्तरित खडक, गाळाचे खडक, चून खडक हा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा खडक आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, चून खडक हा स्तरित खडक या प्रकारचा तो खडक असतो. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, कटक मंडळाच्या निर्वाचित सदस्याचा कार्यकाळ खालीलपैकी किती वर्षांचा असतो? कटक मंडळाच्या निर्वाचित सदस्यांचा कार्यकाळ खालीलपैकी किती वर्षांचा असतो? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, कटक मंडळाच्या निर्वाचित बघा सदस्याचा कार्यकाळ हा 3 वर्षांचा असतो. प्रश्न क्रमांक सहावा बघा, बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेचं बघा मुख्य उद्दिष्ट खालीलपैकी कोणतं आहे? बघा, बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेचं बघा मुख्य उद्दिष्ट खालीलपैकी कोणतं आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, वरीलपैकी सर्व. बघा, या ठिकाणी बघा मुलींचे बालविवाह थांबवणे, मुलगा मुलगी भेदभाव नष्ट करणे, मुलींना शिकवून सक्षम बनवणे. बघा, या ठिकाणी वरीलपैकी सर्व उद्दिष्टे हे बेटी बचाओ बेटी पढाओ या ठिकाणी या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहेत. प्रश्न क्रमांक सातवा बघा, पोषण अभियान मुख्यत्वे खालीलपैकी कोणत्या घटकाकडे लक्ष केंद्रित करते? बघा पोषण अभियान मुख्यत्वे खालीलपैकी कोणत्या घटकाकडे लक्ष देते? बघा, पोषण अभियान बघा हे मुख्यत्वे कुपोषण या घटकाकडे ते लक्ष देते.
प्रश्न क्रमांक बघा आठवा बघा, सन 2011ची जनगणना ही खालीलपैकी कितव्या क्रमांकाची जनगणना होती? बघा, सन 2011ची जनगणना ही खालीलपैकी कितव्या क्रमांकाची जनगणना होती? बघा, सन 2011ची बघा ही जी काही जनगणना होती तर ती 15व्या क्रमांकाची जनगणना होती. प्रश्न क्रमांक 9वा बघा, डेटाबेस हा खालीलपैकी कशाचा संग्रह असतो? बघा, डेटाबेस हा खालीलपैकी कशाचा संग्रह असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. डेटाबेस हा बघा प्रामुख्याने फाईल्सचा या ठिकाणी संग्रह असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, BMI या ठिकाणी योग्य फुल फॉर्म या ठिकाणी आपल्याला विचारलं होतं. बघा, BMI या ठिकाणी योग्य फुल फॉर्म आपल्याला विचारलं होतं. बघा, बॉडी मास इंडेक्स. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी BIM या ठिकाणी योग्य फुल फॉर्म राहील. प्रश्न क्रमांक 11 बघा, अंगणवाडीमधील बघा मुलांना पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं शिक्षण हे दिले जाते? बघा, अंगणवाडीमधील मुलांना खालीलपैकी कोणत्या प्रकारचं शिक्षण हे दिले जाते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. अंगणवाडीमधील बघा मुलांना अनौपचारिक या प्रकारचं बघा शिक्षण हे दिले जाते. प्रश्न क्रमांक 12 बघा, आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा, आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. स्वामी दयानंद सरस्वती यांनी पहा आर्य समाजाची स्थापना ही केलेली आहे. प्रश्न क्रमांक 13वा बघा, सर्वात कमी बाल लिंगोत्तर प्रमाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? सर्वात कमी बाल लिंगोत्तर प्रमाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, सर्वात कमी बघा बाल लिंगोत्तर प्रमाण हे हरियाणा या राज्यामध्ये बघा सर्वात कमी बाल लिंगोत्तर प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गर्भवती महिलांना आहारामध्ये खालीलपैकी कोणत्या घटकाचा समावेश खूप महत्त्वाचा असतो? गर्भवती महिलांसाठी बघा आहारामध्ये खालीलपैकी कोणत्या घटकाचा समावेश खूप महत्त्वाचा असतो? बघा, गर्भवती महिलांसाठी बघा लोह हा घटक बघा आहारामध्ये खूप महत्त्वाचा तो घटक असतो. प्रश्न क्रमांक 15वा बघा, STTP या ठिकाणी योग्य फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. STTP योग्य फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. बघा, hyper text transfer protocol option क्रमांक 1 या ठिकाणी STTP या ठिकाणी योग्य फुल फॉर्म राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जठरामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विकर असते? बघा, जठरामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचं विकर असते? बघा, जठरामध्ये बघा प्रामुख्याने पेप्सिन या नावाचे या ठिकाणी विकर असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जननी सुरक्षा योजना खालीलपैकी कोणत्या वर्षापासून राबवली? बघा, जननी सुरक्षा योजना खालीलपैकी कोणत्या वर्षापासून राबवली जाणारी योजना आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, जननी सुरक्षा योजना बघा ही काय योजना आहे? सन 2005 पासून या ठिकाणी राबवली जाणारी योजना आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, माझी कन्या भाग्यश्री योजना खालीलपैकी कोणत्या वर्षापासून सुरू करण्यात आलेली योजना आहे? बघा, माझी कन्या भाग्यश्री योजना बघा ही काय जी काही योजना आहे सन 2017 पासून सुरू करण्यात आलेली योजना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक आरोग्य संघटने बघा जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, सन 1948 बघा या वर्षी जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पोषण अभियाना बघा पोषण अभियानाअंतर्गत बघा खालीलपैकी कोणत्या वयोगटातील महिलांवर विशेष लक्ष केंद्रित केले जाते? बघा, 19 ते बघा 24 या महिलांवर बघा पोषण अभियानाअंतर्गत विशेष लक्ष या ठिकाणी केंद्रित केले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये बघा ICDS बघा बघा एकात्मिक बाल विकास योजना ICDS बघा खालीलपैकी कोणत्या वर्षापासून सुरू करण्यात आलेला आहे? ICDS योजना बघा भारतामध्ये बघा ICDS बघा ही काही योजना आहे सन 1975 पासून सुरू करण्यात आलेली योजना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पोषण अभियानामध्ये कुपोषणाचं कारण समजून घेण्यासाठी खालीलपैकी कोणती गोष्ट या ठिकाणी खूप महत्त्वाची गोष्ट असते? बघा, पोषण अभियानाअंतर्गत बघा कुपोषणाचं कारण बघा समजून या ठिकाणी घेण्यासाठी आहाराची बघा विविधता या ठिकाणी ही गोष्ट खूप महत्त्वाची गोष्ट असते. बघा, या ठिकाणी काही अतिसंभाव्य प्रश्न आहेत, तर अतिसंभाव्य या ठिकाणी प्रश्न आपण पाहूयात. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, हवाई दल दिन हा खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा, हवाई दल दिन हा खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, 8 ऑक्टोबर. बघा, या दिवशी बघा हवाई दल दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जनगण मन बघा हे भारताचं बघा राष्ट्रगीत सर्वात प्रथम खालीलपैकी केव्हा गायले गेले होते? जनगण मन बघा हे भारताचं राष्ट्रगीत सर्वात प्रथम खालीलपैकी केव्हा गायले गेले होते? बघा, 27 डिसेंबर सन 1911 बघा कोलकाता अधिवेशनामध्ये बघा सर्वात पहिल्यांदा जनगणमन बघा भारताचं राष्ट्रगीत सर्वात पहिल्यांदा गायले गेले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आनंदमठ बघा ही कादंबरी खालीलपैकी कोणाची कादंबरी आहे? बघा, आनंदमठ बघा ही कादंबरी बंकिमचंद्र चटर्जी यांची या ठिकाणी कादंबरी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नेलेम्बो न्यूसिफेरा हे बघा खालीलपैकी कोणत्या एका फुलाचं शास्त्रीय नाव आहे? नेलेम्बो न्यूसिफेरा बघा नेलेम्बो न्यूसिफेरा बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, कमळ या फुलाचं या ठिकाणी शास्त्रीय नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गंगा नदीची बघा सर्वाधिक लांबी खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? गंगा नदीची बघा सर्वाधिक लांबी खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे?
बघा उत्तर प्रदेश या राज्यामध्ये बघा गंगा नदीची सर्वाधिक लांबी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शिवसमुद्रम बघा हा धबधबा खालीलपैकी कोणत्या नदीच्या प्रवाहामध्ये निर्माण झालेला धबधबा आहे? बघा शिवसमुद्रम बघा हा जो काही धबधबा आहे तर तो कावेरी या नदीच्या बघा प्रवाहामध्ये निर्माण झालेला धबधबा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गंगा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या राज्यामधून होतो? बघा गंगा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या राज्यामधून होतो? गंगोत्री जे की उत्तराखंड या राज्यामधून बघा गंगा नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राधानगरी बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? राधानगरी बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा राधानगरी बघा हे अभयारण्य कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंदमान आणि निकोबार बघा ही बेटे खालीलपैकी कोणत्या समुद्रामधली बेटे आहेत? बघा अंदमान आणि बघा निकोबार बघा ही बेटे बघा बंगालच्या उपसागरामधली या ठिकाणी बेटे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामध्ये बघा दुसऱ्या क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामध्ये बघा दुसऱ्या क्रमांकाचं राज्य म्हणजे बघा प्रथम क्रमांकाचं राज्य बघा राजस्थान राज्य आहे आणि दुसऱ्या क्रमांकाचं राज्य बघा मध्य प्रदेश बघा दुसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश खालीलपैकी कोणता आहे? बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान बघा केंद्रशासित प्रदेश लक्षद्वीप या ठिकाणी सर्वात लहान या ठिकाणी केंद्रशासित प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय युवक दिन खालीलपैकी केव्हा असतो? राष्ट्रीय युवक दिन बघा 12 जानेवारी बघा या दिवशी राष्ट्रीय युवक दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचा राष्ट्रध्वज यामधला बघा पांढरा रंग हे खालीलपैकी कशाचं प्रतीक आहे? पांढरा रंग बघा भारतीय राष्ट्रध्वज यामधला बघा पांढरा जो रंग आहे सत्य आणि शांती यांचे या ठिकाणी प्रतीक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दिल्ली हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? दिल्ली हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा दिल्ली बघा हे शहर यमुना नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोणार बघा हे भारतामधलं बघा प्रमुख सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा लोणार जे की महाराष्ट्र राज्यामध्ये आहे आणि बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे. बघ प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ज्वारीचे कोठार असे म्हणतात? बघा ज्वारीचं कोठार बघा तर या ठिकाणी सोलापूर या जिल्ह्याला बघा ज्वारीचे कोठार या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा, श्री चिंतामणी बघा हे महाराष्ट्रामधील बघा अष्टविनायक गणपतीचं मंदिर खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? श्री चिंतामणी बघा श्री चिंतामणी बघा हे महाराष्ट्रामधील बघा अष्टविनायक गणपतीचं मंदिर थेऊर जिल्हा पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा सर्वात जास्त लोह खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये सापडते? बघा महाराष्ट्रामध्ये बघा सर्वात अधिक लोह बघा चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने सापडते.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आत्मीय सभा या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा आत्मीय सभा, बघा आत्मीय सभा राजा राममोहन राय यांनी बघा आत्मीय सभा यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, सारे जहां से अच्छा या गीताचे कर्ते खालीलपैकी कोण आहेत? सारे जहां से अच्छा या गीताचे कर्ते खालीलपैकी कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळते. बघा अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका आपल्याकडे बघा 5000 प्रश्नसंग्रह असलेलं एक PDF आहे. त्या PDFमध्ये बघा बरेचसे प्रश्न बघा काल झालेल्या परीक्षेमध्ये पडले होते. बघा त्यामधले सर्व प्रश्न अतिसंभाव्य प्रश्न आहेत. जर कोणाला PDF घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेच लगेच बघा PDF हे पाठवले जाईल. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.